दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका नदीकाठी वसलेल्या एका लहानशा गावामध्ये एक कुंभार राहत असतो आणि तो कुंभार खूप सुंदर मडकी बनवायचा, मोठमोठे रांजण बनवायचा, भांडी बनवायचा. आणि गावातले लोक असं सांगायचे की त्याच्या ह्याच्या हातामध्ये जादू आहे. आणि तो रोज सकाळी नदीकाठी जायचा, थोडीशी माती गोळा करून यायचा आणि मग ते चाकावर तो भांडी बनवायचा. जसा हात त्याचा त्या मातीला लागायचा, त्या मातीच्या गोळ्याला लागायचा, एक सुंदर प्रकारची भांडी त्याची तयार व्हायची. आणि आजूबाजूच्या गावामधून सुद्धा लोकं यायची आणि त्याची भांडी घेऊन जायची आणि इतकी सुंदर ती भांडी भांडी असायची. आणि त्याचा सर्व काही व्यवसाय जो आहे हा चांगला चालू होता. अचानक एक दिवस मे महिन्याच्या ह्याच्यामध्येच ऋतूमध्येच अचानक पाऊस आला आणि विजा कडकडू लागल्या, पाऊस पडायला लागला आणि एक वीज त्याच्या घराच्या बाजूला असलेल्या मोठ्या झाडावर पडली आणि ते झाड पडलं आणि नेमकं त्याच्या घरावर पडलं आणि ते घर पडून गेलं. परंतु सर्वात जास्त वाईट गोष्ट ही घडली की त्याची मातीची भांडी तुटली. मोठमोठी रांजणं होती, मडके होते किंवा त्यांनी भांडी बनवली होती मातीची, ती सर्व त्याचे काही तुकडे झाले, काहींना चिरा पडल्या आणि तो खूप निराश झाला. आणि हे सर्व साफ करत असताना पण त्याच्या बोटाला थोडंसं जखम झाली आणि मग त्यांनी ती बांधून घेतली. परंतु तो आता निराश व्हायला लागला. निराश झाला होता की हे असं का घडलं म्हणून. आणि त्यांनी परत भांडी बनवायचा प्रयत्न केला, पण थोडंसं हाताला लागलं असल्यामुळे त्याला ते नीट भांडी पकडता येत नव्हती. आणि <coughs> एक दिवस तो निराश होऊन असाच आपल्या घराच्या बाहेर बसला असताना एक लहान मुलगी त्या ठिकाणाहून जात होती आणि ती त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या बाजूला एक तडा गेलेलं, चिरा गेलेलं असं एक मातीचं भांडं पडलं होतं जे त्यांनी बनवलं होतं. आणि तिने ते हातात घेतलं आणि ती म्हणाली की ती अजूनही किती हे सुंदर दिसत आहे, जरी त्याला तडा गेल्यात, भेगा गेल्यात, थोडं इकडून तिकडून चिरलेलं आहे, तरी ह्याला हे खूप सुंदर दिसत आहे. आणि ती मुलगी गेल्यानंतर तो कुंभार विचार करू लागला की खरोखर ह्याच्यामध्ये तडा गेलेले आहेत, पण मी ह्याच्यामधून काहीतरी करू शकतो का, ह्याचं काही नवीन बनवू शकतो का. आणि मग त्याच्याकडे तांबं खूप होतं, तांब्याचे काही भांडी होती, धातू होती. आणि मग त्यांनी ते रांजणं जी होती, काही तुटली होती, काही ते तुकडे पडले होते, असे सर्व भांडी, रांजणं, मोठमोठी मडकी त्यांनी ते गोळा केली आणि ती चिटकवली. आणि ज्या भेगा पडल्या होत्या त्या भेगांमध्ये त्यांनी ते तांबं वितळवून ते त्यामध्ये भरलं.
आणि आता ही भांडी खूप चकाकन दिसत होती. जेव्हा तो उन्हात ठेवायचा त्यावेळेस ती चकाकून जायची, त्याच्यामधून प्रकाश जो आहे असा सोनेरी प्रकाश बाहेर पडायचा. जरी त्याला बाहेरून तडा गेलेल्या दिसायच्या, फुटलेली आहे किंवा तडा गेल्यात, भेगा गेल्यात, पण त्या भेगा आता त्या तांब्याने भरल्या होत्या. भेगा पडलेले भांडी दिसायची, पण ती इतकी सुंदर दिसायची कारण ती चकाकून सूर्यप्रकाशामुळे चकाकायची. आणि आता तो ती भांडी बाहेर ठेवल्यावर लोक बघायला लागले, लोक विकत घेऊ लागले. आजूबाजूच्या लोकांना माहिती पडलं, अगदी राजाला सुद्धा ही बातमी कळाली आणि राजाने त्याला त्याच्याकडून मोठमोठी रांजणं जी आहे राजवाड्यात ठेवण्यासाठी तशी ती विकत घेतली. आणि ह्या भेगांमुळे त्यावर एक काहीतरी नक्षीकाम केल्यासारखं ते दिसायचं. आणि मग परत त्या कुंभाराची भरभराट झाली. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा असं होतं, आपण आपल्या पापामुळे, आपल्या अपराधामुळे आपल्याला भेगा गेलेल्या आहेत, आपल्या आध्यात्मिक जीवनाला तडा गेलेल्या आहेत आणि मग आपण स्वतःलाच अपराधी समजायला लागतो. आपण असं समजायला लागतो आता जीवन माझं काही कामाचं नाही. परंतु लक्षात घ्या की देव तुम्हाला परत बनवतो. त्या भेगा आमच्या दिसतात, सर्व काही दिसतं, परंतु त्याला काहीतरी नवीन रूप देवाने दिलेलं असतं, एक आमचं रूपांतर केलेलं असतं. स्वतःला कधीही अपराधी समजू नका, अपराधी अपराधीपणाच्या भावनेमध्ये जगू नका. स्वतःला देवाच्या स्वाधीन करा. पाऊल म्हणतो, नीतिमान कोणी नाही, सर्वांनी पाप केलं आहे. मानव आहोत आपण, पाप करतो, आपण चुका करतो, परंतु ह्याचा अर्थ असा नाही की आपलं जीवन संपलेलं आहे. आपलं जीवन पश्चाताप करून देवाच्या हाती द्या. बघा तो त्याचं रूपांतर किती सुंदर तऱ्हेने करतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरास पत्र ह्याचा तिसरा अध्याय दहावं वचन, Romans chapter three and verse ten. शास्त्रलेख म्हणतो, नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.